नमस्कार, मी प्रियंका. शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजच्या मुख्य बातम्या. शरद पवार गटात पुन्हा मोठा भूकंप, सुप्रिया सुळे आरोपीच्या पिंजऱ्यात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आणखी एक मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वातील या पक्षाच्या लेडी जेम्स बॉन्ड अर्थात सोनिया दुहान यांनी पवारांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. केजरीवालांच्या याचिकेवर सुनावणी होणार नाही, सुप्रीम कोर्टाचा नकार. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जामिनावर बाहेर असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी वैद्यकीय स्थितीच्या आधारे काही चाचण्या करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला अंतरिम जामीन सात दिवसांनी वाढवण्याची विनंती केली होती. मंगळवारी त्यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्याची मागणी केली. मात्र सर्वोच्च न्यायालयानं त्यावर तातडीनं सुनावणी करण्यास नकार दिला. मनुस्मृती आमच्या विचाराशी विसंगत, भुजबळांनी सरकारविरोधात थोपटले दंड. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्यास कडाडून विरोध केला आहे. मनुस्मृती समता परिषदेच्या विचारधारेशी विसंगत आहे, त्यामुळे तिचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्यास आमचं ठाम विरोध आहे, असं छगन भुजबळ म्हणाले. विजन दोन हजार सत्तेचाळीसचा मास्टर प्लॅन तयार, देशात तयार होणार सुपर एक्सप्रेसवे. देशात नवीन सरकार स्थापन होण्यापूर्वी रस्ते वाहतूक मंत्रालयानं विजन दोन हजार सत्तेचाळीसचा मास्टर प्लॅन तयार केला आहे. रिटेक मास्टर प्लॅन तयार केला आहे. या योजनेमध्ये देशात नवीन सुपर एक्सप्रेसवे बांधण्याची ब्लू प्रिंट तयार करण्यात आली आहे. या रस्त्यावर कमाल वेग ताशी एकशे वीस किलोमीटर असेल. दोषी डॉक्टरांचा पाय खोलात, आरोपीचे रक्तनमुने बदलणाऱ्या डॉक्टरांना नोटीस. पुण्यातील कल्याणीनगरमध्ये एकोणवीस मे रोजी एका भरधाव कारने दुचाकीला धडक दिली होती. त्यानंतर आरोपीच्या रक्ताचे नमुने ससूनच्या न्यायवैद्यकशास्त्र विभागातील डॉक्टरांनी बदलल्याचे सांगत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. महिलेचा मृतदेह घेऊन सांगली शहरभर हिंडण्याचा प्रकार उघडीस, गर्भपात करताना महिलेचा मृत्यू. सांगलीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका महिलेला गर्भपातासाठी कर्नाटकात नेलं, तिथं गर्भपात करताना महिलेचा मृत्यू झाला. या महिलेचा मृतदेह सांगलीत आणण्यात आला. नातेवाईकांकडून महिलेचा मृत्यू दाखला मिळवण्यासाठी महिलेचा मृतदेह शहरभर फिरवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सांगली शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघडीस आला आहे. या प्रकरणी संबंधित मृत महिलेच्या माहेरच्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे, ज्यामध्ये एका डॉक्टरचा समावेश आहे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर नमस्कार.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.